पुणे जिल्हा बँकेची बारामतीतील शाखा मध्यरात्रीही सुरू कशी? आमराई शाखेत बुधवारी मध्यरात्री काय घडलं? बारामतीत मध्यरात्रीच अजित पवार आणि तावरेंच्या कार्यकर्त्यांमध्ये हा राडा सुरू आहे आणि हा सगळा गोंधळ होतोय जिल्हा बँकेच्या आमराई शाखेत. रात्री 11च्या सुमारास तावरेंच्या पॅनलमधील कार्यकर्त्यांनी आमराई परिसरातील पुणे जिल्हा बँकेची शाखा गाठली. ranjankumar taware आणि त्यांचे कार्यकर्ते बँकेत पोहोचताच तिसऱ्या मजल्यावर सुरू असणाऱ्या लाईट्स बंद झाल्या. माळेगाव साखर कारखाना मतदारांच्या याद्या आढळल्या. यावरून ranjankumar तावरेंनी आम्ही कुणी लुटायला आलोत का म्हणत असिस्टंट मॅनेजरवर प्रश्नांची सरावती केली.
वरती लोक होते ते दोन गाड्यात आमच्या अगोदर गेलेले आहेत, काही होते ते वर तिसऱ्या मजल्या होते. आणि साहेब आत्ता तिसऱ्या मजल्यावरील लोक 4-5 जण आत्ता बाहेर गेलेले दिसले. काय
जगदाळे साहेब, बँक बंद किती वाजता होते?
बँक किती वाजता बंद होते जगदाळे साहेब?
5:30-6 वाजता.
मग आता तिसऱ्या मजल्यावर लाईट असण्याचं कारण काय?
तिसऱ्या मजल्यावर लाईट नव्हतीच. मी जेव्हा आलो ना, आम्ही बरोबरच आलोय.
कम्प्युटर आता आम्ही शूटिंग केले, कम्प्युटर आता चालू आहे वरचा, तिथे मतदार यादी आहेत माळेगाव कारखान्याच्या, मग त्या
हां, हो हो, बरोबर बरोबर.
साहेब,
कशासाठी आणल्यात?
म्हणजे
ते आता मला
ही पिढी
सील केली नव्हती का?
नाही कुठले वरचं झोनल ऑफिस वेगळं असतं सेपरेट, जी खालची ब्रँच आहे ना ती वेगळी आहे.
बँक सील केली नव्हती का?
त्या झोनल ऑफिसरचे
झोनलला परवानगी आहे
आणि
प्रमुख कोण आहेत आणि
11
आमचे ते संधी, हां, ते आले नाहीत, ते आता उशीर झाल्यामुळे त्यांना
झोनल 2 वाजेपर्यंत असतं वाटतं, चालू वाटतं पहाटेपर्यंत.
नाही, असं नाही.
अहो साहेब, मगाशी तुम्ही त्यांना फोन केला होता, ते येतो म्हणले होते.
हो, आले नाही.
त्याला 1 तास होऊन गेला, त्यांना 20 मिनिटं 25 मिनिटं लागतील म्हणून सांगितलं होतं.
या सगळ्या गोंधळानंतर वरचे झोनल ऑफिस आहे, बँक बंद झाली होती, ऑपरेटरचे काम सुरू होते असं स्पष्टीकरण असिस्टंट मॅनेजर जगदळ यांनी दिलं. मात्र माळेगाव साखर कारखाना मतदारांच्या याद्या इथं कशा आल्या यावर मला सांगता येणार नाही म्हणत जगदाळेंनी अंग काढून घेतलं. पत्रकारांनी सांगितल्यानंच मी बँकेत आलो असा दावाही त्यांनी केला.
काय कशासाठी ठेवली तुम्ही? 11 वाजलेत रात्री, कशासाठी बँक चालू ठेवली?
बँक चालू नाहीच आहे ना, बँक कधीच खाली बंद झालेली, ब्रँच खाली असते आणि आमचे DTP operator ते त्यांचं काही काम चालू असते ना, त्यासाठी ते संस्था जे सोसायटी संगणीकरण वगैरे चालले ते
मग? हं, हं. मला एक सांगा, मग माळेगावच्या याद्या काय करतात?
आता ते मला नाही सांगता येणार, ते मला नाही सांगता येणार.
मग कोण आहे तुमचे, कोण काम कोण करत होतं?
ते आता आमचे विभागीय अधिकारी किंवा जे कोण आहे वरिष्ठ माझ्यापेक्षा.
म्हणजे तुम्हाला कसं काय कळलं की बँक चालू आहे?
मला एका पत्रकाराचाच फोन आला होता की बाबा असं असं मला फोन आला आहे म्हणून मी बघायला आलो.
हं, हं, हां, मग माळेगाव कारखान्याची याद्या कसं काय आल्या तिथं?
ते आता ते मला नाही सांगता येणार.
तुम्ही बघितलं, मग तुम्हाला कसं काय कळलं? मग ते अधिकारी कुठे आहेत संबंधित असणारे?
काय? कुठले?
जे जे याद्या चेक करत होते की जे का रात्रीचे 11 वाजता करून लोकसेवेच्या जनसेवेची जी सेवा करत होते ते अधिकारी कुठे आहेत?
ते आता मी कसं सांगणार ना?
ठीक आहे. आणि ते पैसे कुठे गेले होते ते बॅगेतले?
कुठल्या कुठल्या बॅगेत पैसे होते?
अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं बँकेतून पाकिटं तयार करून पैसे वाटल्याचा आरोप ranjankumar taware यांनी केलाय. जगदाळेंनी मात्र कसले पैसे, कुठली बॅग म्हणत दावा फेटाळून लावला. बारामतीहून वसंत मोरेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.